हाय फ्रेंड, हे बघा मी कुठं चालले. मी चालले होते आज खडकीत. तर पहिलं आम्ही पेट्रोल भरायला आलो. तर हे बघा संध्याकाळचे म्हणजे 6:15 झाले होते, म्हणजे आपल्या या रोडातच आले. पेट्रोल पंपावर पेट्रोल भरलो अगोदर. तिथं थोडीशी गर्दी होती, एक 4-5 का 3-4च नंबर होते, जास्त नाही. तिथनं पुढं पेट्रोल भरून निघालो आम्ही आणि इथं आंबेडकर सोसायटीचं इथं फुल गर्दी. कसं तरी आलो मग खडकीला आलो आम्ही. किती वाजले आम्हाला? 7 वाजले होते बघा. तर आलो तर साडी बघायची होती मला. तर साडी बघायच्या अगोदर हे बघत होते मी लहान लेकरांचे खेळणे वगैरे. आणि तिथनं पुढं हे बघा, हे कानातले मला आवडले, पण ते सांगत होते 100 रुपये, मी मागत होते 80 रुपये. हे बघा, हे पण छान आहे आणि इथं बाजूचं पण बघा ते पण छान आहे. तर नाही दिलं मग काही मी घेतल्या नाही कानातल्या, पण मी बाय चान्स पुढच्या वेळेस गेले तर आणेल मी. एवढं काय ध्यान नाही दिलं, पण घरी आल्यावर मला मनाला लागलं घ्यायचं होतं म्हणून. तर आले मी हे साडीच्या सुरत साडी सेंटरमध्ये खडकीत आले. म्हणजे गेलो जी साडी मी बघून गेले होते ना ती साडी मला भेटलीच नाही. आणि मग काय केलं, जाऊ दे म्हटलं. मग शेवटी मी हे प्लेन साड्या बघितल्या, परत म्हटलं जाऊ दे प्लेन साडी काय करू घेऊन. मग अजून दुसरी काय आहे का साडी नाही का चांगली बघत होते, तर एकही साडी चॉईस नाही झाली मला. हे बघा किती वेळ घालवले मी तिथं, पण नाही झाली साडी चॉईस. तर शेवटी आम्ही फायनली काय केलं, चला म्हटलं जायचं कवर इथं वेळ घालवायचं नाही का साडीच्या दुकानात, म्हणून नाही का बघितलं बघितलं. ते म्हटले तुम्ही मॅडम तेव्हाच यायला पाहिजे होतीस, ती साडी गेली नाही आहे म्हटले. आता खूप आवडली होती, लय भारी होती साडी बांधणीमध्ये ती, आणि स्वस्त पण होती. 450 रुपयाला ती साडी होती. ती साडीच नव्हती आता. शेवटी मग फायनली काय केले, ही साडी बघितले लव्हेंडर कलरची, आवडली मला म्हणून बघितले. त्यांना म्हटलं उघडून दाखवा मला नाही का कसं आहे आतमधलं बघायचं आहे. तर त्यांनी उघडून दाखवली साडी मला. हे बघा साडीचं दुकान केवढं मोठं आहे. ते भैया म्हणतात काय व्हिडिओ टाकता का, म्हणलं हो व्हिडिओ टाकते म्हटलं, बघा म्हटलं तुम्ही पण. आणि त्याच्यानंतर हे साडी उघडून बघितलं, पण हा कपडा आहे ना असं ते नवीन साड्या निघाल्या होत्या बघा झालर झालर सारख्या, तसल्यामध्ये हा कपडा आहे साडीचा. आणि प्लस आता मला मावशीने पण साडी घेतली लव्हेंडर कलरमध्ये, तर म्हणून मी ह्या कॅन्सल केले, ही साडी नाही घेतली मी. तिथनं पुढून हे निघाले आणि दुकानात गेले ड्रेसच्या. तर परत त्या एक लेगिन्स आहे ना मी घेतले 200 रुपयेवाला, पण तो लेगिन्स आहे ना लगेच फाटला, एक घातल्या दिवशीच फाटला. मग त्या दुकानदाराला मी सांगत होते तुमचा कपडा चांगला नव्हता, लेगिन्स फाटला. तो म्हणला ताई घेऊन यायचं होतं, मी बदली करून दिला असतो. त्याच्यानंतर मी दुसऱ्या दुकानात आले, तर हा ड्रेस बघितला, म्हणजे नाही का बघत होते, तर बघितलं बघितलं हा ड्रेस मला आवडला बरं का.
आवडलं तर त्यातला पण कोणता ड्रेस घ्यायचा चॉईस चाललं होतं आमचं. म्हणजे हा पाठीमागचा पण आवडला पण हा पण आवडला. मग दोन्ही घ्यावं म्हणलं, पण परत म्हणलं नको दोन्ही नाही का एकाच ह्याच्यात. हे महाराज म्हणत होते की दोन्ही घे, मी म्हणलं नको, म्हणून हा नाही घेतला, मी लाल कलरचा ड्रेस घेतला. शेवटी फायनली आले इकडं नेल पॉलिश घ्यायला. तर नेल पॉलिश होते भरपूर, 7-8 आहेत माझ्या घरात आता सध्या, तरी पण नाही का मी घेत होते. आले तर म्हणलं दिसलं तर घ्यावं, तर त्यांना म्हणलं तुम्हीच लावा आता. तर हा कलर लावला तर काय हो का फिक्कट आहे वाटतं, दिसत पण नव्हतं. आणि पहिलेच ऑलरेडी माझ्या बॉटल नेल पॉलिश थोडं होतं, मग त्यांना दुसरं कलर लावायला लावले. तर आत्ता बघा मी निळा आणि लव्हेंडर कलर आणलेले आहे घरात, तर हे कलर लावलं त्यांनी. तर फक्त जस्ट असंच मी लावून घेतलं. आणि ह्या डाळिंबी कलर पण नाही आणला आणि पिंक कलर पण नाही आणला, निळा आणि गुलाबी आणला. तर फायनली घरी आले, ड्रेस घालून बघितले तर कशी वाटते मी सांगा. मी आपलंच मी गाणं म्हणत होते, तो तर मेरी तो नाही का दुपारी केल्याचं.